नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase YouTube चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये दुपारचं जेवण चालू आहे. पेरू आहे, सफरचंद आहे, गाजर आहे, पालकाची भाजी आणि चपाती. त्याचसोबत आताचं दुपारचं जेवण करायचं आहे. म्हणजे वाजलेले आहेत आता बारा. आणि अंगणवाडीमधून माऊली भैयाला पण आणायचं आहे आणि बार्शीला दौरा आहे थोड्या वेळामध्ये. तर बघूया आता दिवसभराची इथून पुढे दिनचर्या कशी राहते आपली ती सगळं आहे. मित्रांनो, डाळिंबाची बाग. आपलं काम फक्त ड्रायव्हिंगचं आहे बघा मित्रांनो. त्याच्यामुळं आपण फक्त रानामळावर फिरतो आणि आपलं आपलं चला म्हणले की निघायचं आपल्या ड्रायव्हिंगच्या कामाला. इकडं कांदा आहे, पलीकडच्या साईडला ऊस आहे. आणि मला पण जरा थोडं रानामळावरती फिरायला म्हणजे बरं वाटतं बरं का पहिल्यापासूनच.
असं नाही करायचं.
कुठली अरे टी व्ही एस ऑर्बिटर आहे का? होय, तुला आवडती का? मॅडमनं सांगितलं मॅडमनं सांगितलं तू रनिंग मध्ये दुसरा क्रमांक काढला, तुझं अभिनंदन केलं मॅडमनं. मी आहे का ना सगळ्यांनी.
हा.
तुला आवडतं ना?
असं पण
मला पळून दाखव बरं एकदा, घरापर्यंत जा बरं हळूहळू. हम्म. झिंगाट झिंगाट रनिंग. काय म्हणलं?
असलं जोरात पळायला लावलेलं.
होय, बर जाऊ दे, चल मला बार्शीला जायचंय.
लय जोरात.
हा हा दहा मिनिटात आता.
हा. टीव्ही बघू का?
टीव्ही नको आता, आल्यावर संध्याकाळी.
बर.
ऐ
टीव्ही लावली होती का?
ॲस्ट्रॉनॉट होणार आहे का? आणि क्रिकेटपट्टू.
हा.
गाडीमध्ये बसूया, थंडी पण आहे. ही महिंद्राची गाडी आहे मित्रांनो आणि गाडी मजबूतीला खूप चांगली आहे. आपली ड्युटी चालू झालेली आहे. मित्रांनो, बार्शीतले रस्ते बघा किती छान आहेत. असे रस्ते आपल्या कुर्डुवाडीत का नाहीत बरं? हे बघा, ही किती मोठा रस्ता आहे बघा. हे बघा, ही किती मोठा आहे समोरचा. आणि त्याच्यानंतर ह्याच्या समोरचा जो रोड आहे तो बघा एकदा. पलीकडे एक पांढऱ्या कलरची कार गाडी उभा केलेली आहे. तो रोड पण बघा, झाडी लावलेली आहे सगळ्यात महत्वाचं समोरच्या साईडला.
मित्रांनो, बार्शीचा दौरा झालेला आहे आणि त्यासोबत संध्याकाळ पण झालेली आहे आणि हा कन्याकुमारी पुणे एक्सप्रेसचा सुंदर नजारा आपल्याला बघायला मिळतोय. त्याचसोबत तुम्हाला आजचा दिवसभराचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.